मित्र हो, आज आपण बोलणार आहोत एका अशा महान योद्ध्याबद्दल ज्याने फक्त पंचवीस वर्षाच्या आयुष्यात ब्रिटिश राजवटीला हादरा दिला. ते म्हणजे धरती आबा बिरसा मुंडा. आज त्यांची जयंती, जनजातीय गौरव दिन. हा दिवस आपण अभिमानाने साजरा करतो. मित्रांनो, बिरसा मुंडांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधल्या छोट्याशा उलीहातू गावात झाला. साधे गरीब आदिवासी कुटुंब, घरची परिस्थिती खूपच कठीण. लहानपणापासूनच ते चतुर, ताकदवान आणि नेतृत्वगुण असलेले होते. गावातल्या जंगलात मालावर फिरताना ते निसर्गाशी एकरूप झाले. ते जीवनभर धरती ही आपली आई आहे, तिला वाचवा असा संदेश देत राहिले. त्या काळात आदिवासी लोकांची खरी अवस्था खूप वाईट होती. ब्रिटिश सरकार, महाजन, ठेकेदार सगळे मिळून आदिवासींची जमीन हिसकावून घेत होते. जंगलात जाण्यासही कर लावत होते. अत्याचाराला मर्यादा नव्हती. या सगळ्यांविरुद्ध एक दिवस बिरसा मुंडा उभे ठाकले. त्यांनी सांगितलं, ही जमीन आमची आई आहे, कुणाच्या बापाची नाही. आम्ही परत मिळवू. मग काय, आदिवासी तरुण मोठ्या प्रमाणात त्यांच्या मागे उभे राहिले. त्यांनी एक मोठी चळवळ उभारली, उलगुलान महान बंड. या बंडामुळे ब्रिटिशांचे धाबे दणाणले. गावोगाव बिरसांचे नाव वाऱ्यासारखं पसरलं. बिरसा फक्त बंडखोर नव्हते, ते समाजसुधारकही होते. त्यांनी आदिवासींना सांगितलं, दारू पिऊ नका, साफसफाई ठेवा, मुलांना शिकवा, एकमेकांशी भांडू नका, आपल्या जमातीची एकता टिकवा. लोकांनी त्यांना धरती आबा म्हणजे पृथ्वीचे पिता म्हणून मान दिला. उलगुलान वाढत चालला तसा ब्रिटिश सरकारची झोप उडाली. त्यांनी बिरसाला पकडण्यासाठी मोठमोठ्या फौजा पाठवल्या. कित्येक दिवस जंगलात मालात लढाई झाली. बिरसा मुंडाच्या नेतृत्वात आदिवासी योद्ध्यांनी कडवी टक्कर दिली, पण शेवटी एका विश्वासघातामुळे बिरसा पकडले गेले. अठराशे पंच्याण्णवमध्ये त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं. ब्रिटिशांनी त्यांच्यावर खोटे आरोप ठेवले. तुरुंगात कठोर यातना देण्यात आल्या आणि फक्त पंचवीस वर्षाच्या वयात नऊ जून एकोणावीसशे रोजी बिरसा मुंडांचा मृत्यू झाला. आजही त्यांच्या मृत्यूचे खरे कारण कोणी सांगू शकत नाही, पण त्यांचा आत्मा, त्यांची क्रांती आजही जिवंत आहे. बिरसा मुंडांच्या प्रयत्नांमुळे ब्रिटिश सरकारला जमीन कायद्यामध्ये बदल करावे लागले. आदिवासींची जमीन परत त्यांच्याकडे देण्याचे नियम तयार झाले. बिरसा मुंडा हे खऱ्या अर्थाने आदिवासी हक्काचे पहिले महान योद्धे होते. पंधरा नोव्हेंबर म्हणजे फक्त जयंती नाही, तो आदिवासी स्वाभिमानाचा दिवस आहे. आपल्या देशातील अनेक प्रदेशात आजच्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, आदिवासी कला प्रदर्शन होतात. दोन हजार एकवीसपासून भारत सरकारने हा दिवस जनजातीय गौरव दिन म्हणून घोषित केला आहे. मित्रांनो, आपण बिरसा मुंडांच्या आयुष्यातून एक गोष्ट नक्कीच शिकू शकतो. न्यायासाठी उभे राहायचं तर निर्भयपणे उभं राहा. आपली माती, आपली संस्कृती, आपले लोक यांच्यासाठी जगा. आज आपण या महान स्वातंत्र्य सैनिकाला मनपूर्वक वंदन करूया. जय धरती आबा, जय बिरसा मुंडा.